विचार करा, तुम्ही एखाद्या अशा ठिकाणी आहात जिथे इंटरनेट किंवा मोबाईलला नेटवर्क खूप स्लो आहे आणि तुम्हाला UPI payment करायचे. आतापर्यंत हे शक्य नव्हतं, पण आता UPI light x मुळे तुम्हाला इंटरनेट शिवाय फक्त तुमचा फोन पेमेंट मशीनवर टॅप करून पैसे देऊ शकणार आहात. यासाठी NFC टेक्नॉलॉजीचा वापर केला जाणार आहे. अजून एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे आता तुम्ही तुमच्या चेहऱ्याने किंवा फिंगरप्रिंटनेही पेमेंट करू शकणार आहात. याला बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन म्हणतात. ही नवीन पद्धत आपल्या आधार कार्डशी जोडलेली असेल. तुमच्या आधार कार्डमध्ये तुमचे फिंगरप्रिंट्स आणि चेहऱ्याचा डेटा आधीच जमा आहे. UPI payment करताना त्याच डेटाचा वापर करून तुमची ओळख पटवली जाईल. UPI चालवणारे National Payments Corporation of India आता ही नवीन सुविधा मुंबईत होणाऱ्या ग्लोबल फिनटेक फेस्टिवलमध्ये सादर करणार आहे. या बदलांमुळे ग्रामीण आणि निमशहरी भागांमध्ये डिजिटल पेमेंटचा वापर वाढण्यासही मदत होणार आहे. ही नवीन सुविधा 8 ऑक्टोबर पासून टप्प्याटप्प्याने सुरू झाली आहे. यामुळे लवकरच तुम्हाला तुमच्या phonepe, paytm आणि गुगल पे ॲपमध्ये नवीन पर्याय दिसू लागतील. RBIच्या या मोठ्या अपडेट्समुळे UPI payment आता अधिक सोपे आणि वेगवान होईल. तुम्हाला याबाबत काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.